बघा मित्रांनो, लांबूनच शूट करतोय, जवळून केला तर मला ते महागात पडेल. ही एक बैलाची खासियत आहे. जो tayarbail असतो ना त्याला जेव्हा रग येतो, रग बैलाचा तुम्हाला ओळखायचं असेल ना तर अशा प्रकारे जर झाडाला बैल जर जोरात जोरात घसत असेल ना तर समजायचं की बैल झुंजीच्या ह्याच्यामध्ये मूडमध्ये आहे. त्याला हा व्हिडिओ बनवण्याचा एकच हे असतो आपला मोटिव्ह की प्रत्येकाच्या घरी गाय गुरं वाचली पाहिजे आणि हे वाचतील तर तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की आपण हे वाचणार आहोत. म्हणजे हा निसर्गच यांच्यावरती निर्भर आहे. इंधन चलित जे आलेत यंत्र ते सगळं त्याच्यावरती तुम्ही नाही राहू शकत. तुम्हाला मग जमिनीला तुम्ही खत काय देताय तो पण तुम्हाला बघावं लागेल मित्रांनो. जमिनीला खताची पण गरज आहे. जो की खत तुम्ही आज या गाई वासरांच्या रूपाने संपवत असाल तर मग येणारा काल खूप बिकट असणार आहे मित्रांनो. आज आपले कमीत कमी मित्रांनो ना 70-80 वर्ष जरी काढली त्या लोकांनी तरी त्यांना म्हणजे एवढा त्रास नाही. पण आपल्याला आपली पिढी आता जी नवीन युगातली पिढी आहे त्यांना तुम्ही सांगा मला, आपण प्रत्येकजण बोलतो की आता 60 म्हणजे भरपूर झाले, तर मला नाही म्हणजे आपण कुठेतरी स्वतः हार मानतोय, कारण का हे आपणच संपवत चाललोय म्हणून आपण स्वतःला हार मानून घेते. कदाचित. तर नमस्कार मित्रांनो, मी चेतन माले आपल्या Chetan Agri ब्लॉग्समध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतोय भावानो. तर खूप दिवस कमेंट होत्या लोकांच्या, मित्रांच्या, की त्यांना स्मॉल पांडू बघायचा आहे, कारण का उन्हाळ्यामध्ये आता कसं झालं आहे, कारण का स्मॉल पांडू सध्या मागच्या झुंजीमध्ये एवढा पॉप्युलर झाला आहे. म्हणजे पांडू तर झालाच होता, big Pandu, sorry big Pandu, big Pandu म्हणजे ऑलरेडी तुम्हाला माहितीच असेल ना, पण स्मॉल पांडूची झुंज खेळण्याची जी क्षमता होती, त्याच्याकडे क्षमता जी आहे ती भरपूर लोकांना आवडलेली. त्यामुळे त्यांनी सर्वांनी कमेंट केलं होतं की आम्हाला हा बैल बघायला आवडेल. तर आपण त्याची खास व्हिडिओ करण्यासाठी आलो आहे. खरं तर व्हिडिओ करायला देईल की नाही माहीत नाही, कारण का बैल सुट्टा आहे आणि वाड्यामध्ये त्यांची जागा नाही आहे तिकडे वरती आणि अंधार वगैरे आहे. म्हणजे लास्ट तुम्ही व्हिडिओ बघितलं असेल, काटं रुपलं यार. हां, तर वाड्यामध्ये त्यांच्या जागा नाही आहे, अंधार वगैरे, तर त्याच्यामुळे आपल्याला काय की व्हिडिओ करायला बरोबर आपल्याला भेटत नव्हते. तर त्यासाठी आपण आता काय केलं आहे की त्याची व्हिडिओ करायला इथपर्यंत आलो आहे. तर बघूया एका जागेवर थांबला तर बऱ्यापैकी बरं होईल, तर तुम्हाला बघायला भेटेल. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हां, तर मित्रांनो खूप दिवसानंतर त्याला सोडलं आहे. मामा बोलतात की खूप दिवसानंतर सोडलं आहे, तर त्याच्यामुळं बैल दाखवतो तुम्हाला जवळून थोडे जायला ह्याच्याकडे भीती वाटते, कारण का काय आहे ॲग्रेसिव्ह आहे थोडा तो. बघा खूप दिवसानंतर, म्हणजे आता जर बिग पांडू यांनी ह्याची जर झुंज लावली परत तर चांगल्या प्रकारे झुंज घेईल, पण आता काय आहे उन्हाळा आहे, त्याच्यामुळं उन्हामध्ये झुंज मुश्किल आहे मित्रांनो आणि कोण लावत पण नाही. उन्हाळ्यामध्ये आमच्याकडे झुंजी नाहीच लावत. एखादी झुंज जर समजा समोर बघा मित्रांनो आवाज येतोय बघा, वा वा वा, पांडू बघा बघा कसा फोपवते. <laughs> आता धावते हा, आता घेईल झोंबी तो. नाही तुमचा इथं कोण घ्याय गेला झोंबी घ्यायला आहेच नाही कोण, पण आता झोंबी घेईल तो. तर बघा मित्रांनो आवाज बघा, पहिले एकदम आवाज भारी करते, पण काय की एका जागेवरती पाहिजे होता, जवळून दाखवता आला असता असं ना अंगावरती वगैरे येण्याचे चान्सेस जास्त आहे. हा बघा मस्त झालाय बघा पांडू. बघा मित्रांनो कसला झाला ह्या वर्षी. पण एक चांगला आहे की मालकाला ऐकतो मित्रांनो, एवढा काय ॲग्रेसिव्ह नाही, मालकासाठी नाही आहे. बैल बघा कसला भारी वाटते बघा. मागच्या वेळी 2 वेळेस मी आलो तेव्हा तुम्हाला सांगितलं आहे पहिल्याच व्हिडिओमध्ये की आपल्याला म्हणजे व्हिडिओ करायला भेटल्याच नाही, तर तेव्हासुद्धा ह्यांच्या वाड्यामध्ये जाऊन करणार होतो. तर पुढची एक व्हिडिओ बिग पांडूची कदाचित करायला भेटली आणि ती पण करेन, तुम्हाला दाखवेन मी. तर आता बघा आता खरा रगमध्ये बैल आला आहे आणि आत्ता जर पुन्हा जर झुंज यांची बिग पांडूची आणि याची लावली ना तर नक्कीच घेईल आणि चांगली झुंज होईल. फक्त झुंजीसाठी काय करावं लागेल की एकतर सकाळ पूर्ण घ्यावं लागेल, म्हणजे लवकर 7 वाजता झुंज लावावं लागेल, आणि नाहीतर मग संध्याकाळी 5च्या नंतरला म्हणजे पूर्ण सावली येते ना तेव्हा. बैल बघा मित्रांनो, लांबूनच शूट करतोय, जवळून केला तर मला ते महागात पडेल. बघू शकताय. काय ला घेतोस का झोंबी? आ घे ना. हा बघा अर्चन, अर्चन आवाज दे की बघूया. तर बघा मित्रांनो बरेच दिवसातून बाहेर निघाला, त्याच्यामुळं धावतोय नुसता, एका जागेवरती उभा नाही राहत आहे बैल. या या अंडी या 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 या. तर बघा मित्रांनो हा उन्हाळ्यामध्ये जर एवढा बैल तयार दिसतोय तर तुम्ही विचार करा ह्या वर्षी पावसाळ्यात कसा होईल. पावसाळ्यात वेगळीच धमक असणार आहे बैलाची. आणि बघा ही एक बैलाची खासियत आहे, जो tayarbail असतो ना त्याला जेव्हा रग येतो, रग बैलाचा तुम्हाला ओळखायचं असेल ना तर अशा प्रकारे जर झाडाला बैल जर जोरात जोरात घसत असेल ना तर समजायचं की बैल झुंजीच्या ह्याच्यामध्ये मूडमध्ये आहे, त्याला कुठलाही फक्त बैल भेटू दे तो झुंज घेणार म्हणजे घेणार. मग त्याला जरी मारलेला जरी बैल असेल ना तरी पण तो झुंज घेणार त्याचे. आणि हा त्याचा खरा रग आहे बघा मित्रांनो. आणि खरं तर मागच्या हिरोचा सॉरी मागच्या झुंजीचा हिरो खरं तर हे होता, म्हणजे दोघं पण, कारण का सर्वांचेच कमेंट होत्या की ही झुंज कंटाळून दोघांनी पण सोडलेली आहे. पण ठीक आहे, माघार घेतली त्यामुळं आपण हार मानतो, काय हरकत नाही. पण त्यांचाही बैल चांगला आहे आणि हा पण बैल चांगला आहे मित्रांनो. पण त्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही कमेंट चेक केलात ना तर स्मॉल पांडूबद्दल भरपूर सारे कमेंट आहेत आणि बिग पांडू तर काय सर्वांचा फेवरेटच आहे.
ह्याच्या धरकच्या बद्दल हा कृष्णा पण बोललाय, त्याची धरक लय वेळ आहे.
हां तर हा, तर मित्रांनो हा जो धडक जो म्हणजे टक्कर मारतो त्यात म्हणजे टक्कर एवढी भारी आहे याची.
डेंजर आहे. थोडी शेंगा द्यायची असतील ना मावशी.
हां, तर बघा मालकांची पण मित्रांनो शेवटी मालकांची अपेक्षा असते की कुठे ना कुठे आपला बैल जिंकावा. प्रत्येकाला वाटतं, कुठला असा मालक हे नाही की त्याला नाही वाटणार आपला बैल जिंकावा, प्रत्येकाला वाटत असतं. तर हे बघा मित्रांनो, बैल थांबत नाही, धावतोय नुसतं धावतोय. आणि ही पण ह्यांच्याच वाडीतली आमच्या म्हणजे सासऱ्यांचीच गाय आहे. आता व्यायला आले, जवळ आले. मित्रांनो ह्या व्हिडिओ बनवण्याचा एकच हे असतो आपला मोटिव्ह की प्रत्येकाच्या घरी गाय गुरं वाचली पाहिजे आणि हे वाचतील तर तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की आपणही वाचणार आहोत. म्हणजे हा निसर्गच ह्यांच्यावरती निर्भर आहे. जसे हे निसर्गावरती निर्भर आहे तसे निसर्ग आपल्या ह्यांच्यावरती निर्भर आहे. आणि आपण ह्यांना नाही सांभाळली आणि प्रत्येक वेळेस जर आपण यांना एका ट्रेलर, आपण जे आज इंधन चलित जे आलेत यंत्र, ते सगळं त्याच्यावरती तुम्ही नाही राहू शकत. तुम्हाला मग जमिनीला तुम्ही खत काय देताय तो पण तुम्हाला बघावं लागेल मित्रांनो. जमिनीला खताची पण गरज आहे. जो की खत तुम्ही आज ह्या गाई वासरांच्या रूपाने संपवत असाल तर मग येणारा काल खूप बिकट असणार आहे मित्रांनो. आज आपली ह्या पिढीने आपल्या आधीच्या पिढीने हे सर्व जपलं, ते चांगले दिवस आज बघितले. तुम्ही जर बघितले आपली जुनी माणसं तर कमीत कमी मित्रांनो ना 70-80 वर्ष जरी काढली त्या लोकांनी तरी त्यांना म्हणजे एवढा त्रास नाही. पण आपल्याला आपली पिढी आता जी नवीन युगातली पिढी आहे त्यांना तुम्ही सांगा मला, आपण प्रत्येकजण बोलतो की आता 60 म्हणजे भरपूर झाले, तर मला नाही म्हणजे आपण कुठेतरी स्वतः हार मानतोय, कारण का हे आपणच संपवत चाललोय म्हणून आपण स्वतःला हार मानून घेते. कदाचित आपण पण ह्या जुन्या माणसांसारखे ह्यांना जर टिकवले तर मला नाही वाटत की आपल्याला पण 60 साठी म्हणजे क्रॉस करायला काय एवढा मोठा एफर्ट लागणार आहेत. आपण त्याच्या आपण पण चांगलं जगू शकतो. फक्त एवढंच की गाय वासरं जपली पाहिजे. गाय आजकाल डुप्लिकेट दूध आले, पाणी म्हणजे पावडरचं दूध आले, त्यापेक्षा ह्यांना जर जगवले तर मला वाटते हा बघा हाच त्याचा रग आहे मित्रांनो.
चल ये. कोंडा विकत आणलाय.
हो, कोंडा विकत आणला तर काय.
चल.
तर बघा मित्रांनो पहिला रग काय.
चल.
तर यासाठी गाई गुरं वाचली पाहिजे मित्रांनो. गाई गुरं वाचतील तर आपण वाचणार आहोत. आणि भरपूर जणांची इच्छा होती की आम्हाला स्मॉल पांडू दाखव, तर यासाठी मित्रांनो ही व्हिडिओ बनवली.
हिला जरा वरती सोबत घ्या, वरती वाऱ्यात धरा इथं काठी घ्या.
आणि नक्कीच तुम्हाला हां द्या माझ्याकडे काठी देऊन ठेवा.
बदल्यावर आली तर
हे ह्याच्यासोबत घ्या ना, आता ह्याला पण घेता ना वरती.
सोबतच घेतलाय. ते जाते तर आउट दिला.
तर आता मित्रांनो ती गाय आहे ना वियाला आहे, तर तिला आता काय आहे ना घेऊन जायचं आहे वाड्यामध्ये. पण ती वाड्यामध्ये आहे, पण ती तुम्ही आज तिला वाड्यामध्ये न्याल पण ती उद्या कशी जाईल वाड्यामध्ये तिला असं.
कधी बांधून ठेवायचे म्हणजे कामाला जाते दोघा पण.
हा अच्छा हो काय.
घरात नसली मग तिकडे रेसमा पाणी पाजत ये. चल.
तर फायनली मित्रांनो तुम्ही स्मॉल पांडू बघितला असाल. तर भरपूर जणांची इच्छा होती ती आपण पूर्ण केलं मित्रांनो. आणि व्हिडिओ जर आवडली असेल ना, ह्याच्यात काही थोडंसं जास्त बोलायला नाही भेटलं आपल्याला, बोललो काही पण त्यात काही चुकलं पण असेल कदाचित, चांगलं पण बोललो असेल वाईट पण बोललो असेल. वाईट तर बोलणार नाही मित्रांनो, पण काय जागेवरती बैल उभा नाही राहिला त्याच्यामुळं आपल्याला काय बोलायला भेटलं नाही. तर तिथंच ही व्हिडिओ संपवत आहे. आणि आपला बैल जर आवडला असेल, म्हणजे सर्वच बैल आवडतील, कुठलाही बैल असून दे मित्रांनो, माझ्या बैलाला कोणी मारला असेल किंवा म्हणजे समजा फॉर एक्झाम्पल पांडूला समजा बिग पांडूनी मारला किंवा कोणत्याही बैलाने मारला, कबीरने मारला, म्हणून कबीर का आपल्यासाठी दुश्मन नाही आहे, एक नंदी आहे मित्रांनो. नंदी ह्या नंदीच्या ठिकाणी राहायला पाहिजे, खेळ हा खेळाच्या ठिकाणी राहायला पाहिजे, तो एक वेगळा विषय असतो. हां, प्रत्येक मालकाला वाटतं की आपला बैल जिंकायला पाहिजे, पण नाही जिंकला म्हणून काय त्यांनी काय तो काय हार मानत नाही. तर हा खेळ आहे मित्रांनो, खेळ चक्र आहे तो, कधी तुमचा विजय असेल तर कधी उद्या दुसऱ्याचा विजय असेल. तर अशा प्रकारे आहे. तर आजचा हा बैल तुम्हाला आवडला असेल, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका भावानो. जसे आजपर्यंत सपोर्ट करता तसं ह्याही पुढे सपोर्ट कराल अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.